पिंपरी चिंचवड येथील ज्ञानेंद्र स्टेडियमवर नुकत्याच पार पडलेल्या मास्टर्स गेम असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. आणि या स्पर्धेत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद अनवर अली आणि पोलीस हवालदार अर्चना काळे यांनी तिहेरी विजेतेपद पटकावत राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपले स्थान निश्चित केले. या राज्यस्तरीय स्पर्धेत राज्यभरातून अनेक नामांकित खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. पुरुष गटात सहभागी असलेल्या सय्यद अनवर अली यांनी लांब उडी आणि शंभर मीटर अडथळा शर्यतीत प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदकांची कमाई केली. तसेच शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. महिला गटात पोलीस हवालदार अर्चना काळे यांनी आपल्या वेगवान आणि सातत्यपूर्ण कामगिरीच्या जोरावर शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर धावण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदकांची हॅट्रिक केली. या उल्लेखनीय यशामुळे दोन्ही खेळाडूंनी पुढील महिन्यात नाशिक येथे होणाऱ्या मैदानी स्पर्धेसाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. या विजयी खेळाडूंचा सत्कार पोलीस अधीक्षक सोमनाथ घागे आणि पोलीस उपअधीक्षक वैभव कुलबमे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांच्या यशात पोलीस निरीक्षक उमेश परदेशी, पोलीस उपनिरीक्षक विजय भोसले, पोलीस प्रशिक्षक तसेच मातोश्री क्लिनिकचे डॉक्टर खराडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D Medicine, D N B Nephrology, E S C Nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपर.